लांजा आणि राजापूर सभापती निवड पार पडले. या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे बिनविरोध सभापती विराजमान झाले. त्यामुळे दोन्ही तालुक्यात त्यांचं भरभरून कौतुक होते.
राजापूर पंचायत समिती सभापतीपदी शिवसेनेचे सुभाष गुरव आणि उपसभापतीपदी शिवसेनेच्या सौ अश्विनी शिवणेकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजन साळवी यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख जगदीश राजापकर, राजापूर तालुका प्रमुख प्रकाश कोळेकर, माजी पंचायत समिती सभापती सोनम बावकर, अशोक सकरे, उमेश पराडकर, जिल्हा परिषद सदस्य अजित नारकर व अन्य मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे लांजा पंचायत समिती सभापतीपदी शिवसेनेच्या दीपाताई दळवी आणि उपसभापती सौ युगंधरा हांदे यांची बिनविरोध निवड झाले. त्यामुळे संपूर्ण लांजा तालुक्यात त्यांचं अभिनंदन होते. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजन साळवी यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख जगदीश राजापकर, लांजा तालुका प्रमुख संदीप दळवी, चंद्रकांत मंचेकर, अन्य मान्यवर व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, कोकण LIVE, Lanja.